तुका पेवाक येता?
पेवाक नाही, पण उभ्या राहते ना पाण्यात असा एवढ्या एवढ्या हायटीपर्यंत उभ्या राहू शकतो.
अरे ता खोला किती?
मग आला जेवढा कमी असं तिथपर्यंत जाऊ शकलो असतो, पुढे खोलात नाही गेलो असतो.
व्हिडिओ बघितलंस काय समजत तुका? रागावला त्याका घेऊन जाऊक नाही म्हणून.
कारण कसं मधीत आपण असतो पाण्याच्या आणि मध्ये जसं पूर बीर येलो तर असं माहिती आहे ना, बघितलेले आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे थोडी काळजी घ्यावा.
हम्म.
तर जास्त पण असं पुढे नको जाऊ, कमी ह्याच्यात थोडंसं हे
येस येस. माका वाटतं पावसान जो ब्रेक घेतलेला आठ दिवस तो भरून काढतलो हा, कंटिन्यू पडता, एकदम काळोख झालो हा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचो प्लॅन अचानक ठरलो हा. आज आपण चाललो मसुरे गावातल्या चांदेरच्या धबधब्यावर. खूप सुंदर असो धबधबा असा. बरेच दिवस झाले पाऊस थांबलेलो, आठ दिवस अजिबात पाऊस नाही होतो, त्यामुळे तिकडे जायचो प्लॅन नाही होतो. पण आज अचानक प्लॅन ठरलो, कारण काल भरपूर पाऊस पडलो आणि तो धबधबा प्रवाहित झालो असतलो. तर आपल्यासोबत आज अक्षय असतलो, लकीदादा असतलो, बरेचसे अजून कोण कोण माका पण माहीत नाही, कारण अचानक प्लॅन ठरलो. तर आता मी इथून जातलोय विरणवरती, तिकडे अक्षयला भेटतलंय आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे जातलो. तर चला, या वर्षीतलो पहिलो धबधबा आपण बघतलो. फटाफट व्हिडिओ सुरुवात करूया. अक्षयच्या स्टुडिओत पोहोचलोय, बाहेरसून लॉक आणि आतमध्ये <laughs> टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
त्याच म्हटलं, माका बोलतो आतमध्ये असे आणि बाहेरसून लॉक. हे बघा, झोपलेलं का?
एडिट करी होते आजचो बाजार.
हा, आज कायचो केलं?
आज कट्ट्यावरचो
कट्टा बाजार,
शुक्रवार.
मालवणी विरण बाजार चॅनलचं नाव, आणि सगळे बाजार तुमका बघू गावतले. आज काय जावचा?
आज अं, चांदेरला जायचो प्लॅन हा.
चांदेरचो धबधबो. काल पाऊस पडलो मस्त, बघूया आता.
चांदेरचो धबधबो. हो, त्याच्यामुळे बघूया आता तेव्हाचा काय कुर्ले पकडूचा नक्की कन्फर्म
आणि कोण कोण <laughs> लकी दादा येता, पोचलो असतो कारण माका फोन केला मगाशी निघालाय म्हणून.
येता. हा,
अजून कोण आहेत काय
अं, बघू आता. आपण तर इकडनं दोघ जण, लकी दादा एक असा, अजून कोण जॉईन झाले तर तिकडे आपल्या बघ मिळतील.
माहित नाही. हो, तीघ जण तरी फिक्स. बघूया, चला निघाया, चला.
चला.
तर फायनली आम्ही लोकेशनवरती पोहोचलो, चांदेर धबधबो या साईडला खालती. तर येताना आम्ही बेळणा आंगणेवाडी मार्गे मालवण या रोडने येलो आणि येताना वाटेत मसुरा फाटो ना, म्हणजे
जकात तिट्यावर ना आतमध्ये इलो मसुऱ्यात, नाही सॉरी, पुन्हा इलो आम्ही भोगलेवाडीच्या, भोगलेवाडीचो चढावा ना थंयसून आतमध्ये देऊळवाड्यात जो रस्तो गेलो हा त्या देऊळवाड्यात ना आम्ही इकडे इलो आतमध्ये.
हां बागायत बाजारपेठेच्या पुढसून जो,
बागायत बाजारपेठेच्या पुढे एक चढाव लागता अंगणेवाडी जाताना, तो भोगलेवाडीचो चढाव हा, थंयसून राईट मारलंस काय अं, देऊळवाड्यात येता ह्यो रस्तो.
हां, आणि थंयसून मग राईट मारायचो. ओके
आणि देऊळवाड्यात इल्याच्या नंतर थंयसून थंयसून पुढे चार किलोमीटर पाच किलोमीटर पुढे येऊचा लागता. ते लिहिलेला चांदेर म्हणून, थंयसून पाच किलोमीटर पुढे येऊचा लागता.
ओके ओके.
जर तुमका समजला नाही हय कसं यायचा तर तुमच्यासाठी गुगल मॅपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर ती बघून तुम्ही डायरेक्ट इकडे येऊ शकतास. पूर्ण लोकेशन तुमका समजात. तर आता लकी दादानी येऊचो बाकी असा, बघूया कुठपर्यंत येईल तो. तो इल्यावरती आपण खाली जातलो. लकी दादा पण इलो आता आणि आता आम्ही चाललो खाली. तर त्या साईडने रोड असा आणि रोडच्या त्या साईडला येऊचा लागतं, राईट साईडला.
पाठी जरा.
काय दिसलं तुका?
काय नाही, तुम्ही हायना चलत या नंतर रील करू.
चलत येऊ. ओके, रील करूची.
हय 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 बघूया पाण्याच्या बाजूला. ओके ओके, तुम्ही हय थांबा हय, आणि या पाण्याच्या बाजून असे चलत जा.
प्रतिबिंब दिसता माझा. ओके ओके, डायरेक्टर काहीतरी सांगतात. अक्षय बोलता आधी मी खाली जातोय मग तुम्ही यावा. प्रॉपर वाट असा. आवाज तर येता आणि बाहेर गाडी जास्त होत, त्यामुळे गर्दी पण असतील. या धबधब्याचा आवाज येता. वाट डेंजर हा तशी.
वाट दिसून
देवा वाट दिसू दे. सगळेजण गेले ना?
थांब, तुम्ही हय ना जावा.
हा, खालचे सगळे वरती गेले, आम्ही थांबलेलो जाईपर्यंत. खतरनाक हा वाट तशी. मी काय वर जाव धबधबो. तर फायनली आम्ही पोचलो धबधब्याकडे. वा, आज दिवसभर पाऊस नाही त्यामुळे थोडासा पाणी कमी असा, नाहीतर पूर्ण तकडसून धबा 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 होतच असता. लकी दादा ड्रोन शॉट घेता. त्या खडकावरसून उडी मारूक मस्ता. अक्षय तू इल्ला आधी? आधी इल्ला आंघोळ करूक इल्ल काय? असंच इल्ल फिराक.
नाही, आंघोळ करू का तुम्ही?
मी एकदा इल्लय ना, मे महिनो होतो आणि हे पूर्ण असं खड्डो खोल, जवळजवळ वीस एक फूट तरी खोल खड्डो आहे.
हय खोल हय.
या साईडला थोडा थोडा कमी पाणी हा, पण हे खूप खोल हा. इकडे बराच खोल हा, त्यामुळे जरा सांभाळून. उडी बिडी मारणारे असतील तर लगेच इकडे उडी मारू नको. <laughs> तू काय का धडपडत. तर इकडे खूप खोल असा, जर माहिती असा तिकडची तरच इकडे उडी बिडी मारा, कारण
आता आम्ही आमल्याक टाकतलो वरना आणि बघतलो किती खोल पाणी आहे.
बरेच जण अतिउत्साही पर्यटक वरसून वरसून उडी मारतात, पण या रिस्की असा. हय बघा दगड असत, हय दगड दिसतात, हय खोल असा, पण ज्यांका माहिती आ त्यांनीच इकडे उडिये बिडिये मारा, नाहीतर फुकटचा कपाळ फोडून घेतला. आणि रिस्की असा. उंची बघा किती आहे, वरती जावंच नको मी सांगान. तिकडे मस्तपैकी हसून उतरा, इथपर्यंत यावा आणि मस्तपैकी धबधबा बघा.
त्या दगडावर जा ना, त्या दगडावर.
लकी दादा चाललो हा पाणी आत.
ए त्या दगडावर जा वर.
होय <laughs>
हे जा, ए त्याच्यावर थंय ना मार.
काय
थंय जा म्हणता.
ते दिवस गेले वरनं उड्या मारायचे.
आता चलत चलत. <laughs>
तू माझ्यासाठी बनवतोयस ना?
होय.
आधी पाणी आहे ना निळं असायचं, निळं.
हा
बऱ्याच दिवसानंतर पाऊस पडलाय ना, त्याच्यामुळे गढूळ पाणी जरासं आलंय.
म्हणून गडूया. हा
जाऊ
हा <laughs> एक दोन तीन. वा, पाय लागतात
हे नाही लागत.
थंय पकडून राहायचा. <laughs> भारी
पाहिजे
अमोल नाही येते.
येतोय, हैसून येतलोय, हैसून परत तकडे जा. पाय लागतात.
शे काय नाही लागलं पाय,
हम्म.
ते लागतं.
हा तर लागतो.
नाही लागत. ही सहा फुटाचा इकडे पाय नाही लागत माझी.
बर,
सहा अरे काय नॉर्मल आहे
थंड हा?
गरम गरम.
काय, कुंड आहेत की काय?
Roll camera action.
पूर्ण मारत
किती वाटतं नाकात पाणी जाता,
माझ्या कानात होतं म्हणून मी नाही मारत.
असं जाता जपतो मी शिकाचा माका बघू.
कसं वाटतंय रे? अमोल आणि माझ्यामध्ये शर्यत आता. कुठल्या या हिरव्या झाडाकडे हा?
हिरव्या झाला.
हा? तू काउंट देशील on your mark.
On your mark set go. अमोलकडे यामाचा engine हा आणि ह्याच्याकडे दुसरा कसला तरी इंजिन हा. अमोलचा जहाज पहिला गेला.
हरलो.
<laughs>
हा
आणि पाय टेकतात, पाय टेकतात
एवढा आवाज पुढे बोला.
एंटरला ना.
लकी दादा सूर मारता. भारी, एक नंबर स्पॉट हा. ग्रुप नाही होत खरी मजा. तर मित्रांनो मस्तपैकी मजा केलो. तो काय पाण्यात उतरलो नाही, पण असं कोणतरी लागता ग्रुपने येईल असणार,
कॅमेरामॅन बाहेरची शॉट घेऊ कोणतरी होय ना.
आमचे फोटो बिटो काढणार असं लागता कोणतरी. तर एक नंबर धबधबा असा. आज थोडस पाऊस कमी आहे त्यामुळे इकडे थोडा थोडा पाणी वाहता. तर आता आम्ही वरती चाललो घराच्या दिशेने. खडका खूप असत त्यामुळे थोडासा सांभाळून जाऊचा लागता. आणि इथली माहिती असत तरच उडिया बिडिया मारा, नाहीतर काय कपाळ बिपाळ फोडून घेतला. चला वर जाऊया. परत एकदा गड चढाचो आयो.
भरपूर नाही.
रिस्की. खाली किती काळोख होतो,
खाली सगळा पॅक आहे ना, त्याच्यामुळे काळोख असतं.
असं वाटत होता की साडेसहा वाजले, पण वाजलेत पाच,
जास्त नाही वाजले, पाचच वाजले. ओनली फाय.
फक्त पाच. भारी मजा येईल. तर घरी पोहोचलोय आणि येताना वाटेत तुफान पाऊस गावलो, कंटिन्यू पडता. आणि पावसान जो ब्रेक घेतलेला आहे आठ दिवस, तो माका वाटतं आता भरून काढतलो हा, कारण वरती पूर्ण काळोख झालो हा आणि कंटिन्यू पडता, अजिबात थांबलो नाही. त्यामुळे येताना काय व्हिडिओ पण करूक नाही गावलो. आज पाऊस काय थांबत नाही हा.
हा ना, लय पडता कंटिन्यू.
आम्ही गेलो तेव्हा नाही होतो, जो सुरू झालो नंतर तो काय थांबतच नाही.
बरा रावतो नाही झाला.
कशा
आमका नाही घेऊन जात तिथे.
<laughs>
आम्ही काय केलं?
तुका पेवा घेता?
उपयोग नाही, पण उभ्या राहतोय ना पाण्यात असा, एवढ्या एवढ्या हायटीपर्यंत उभ्या राहू शकतो.
अरे ता खोला किती, व्हिडिओ बघितलंस काय समजत तुका?
मग आला जेवढा कमी असा तिथपर्यंत जाऊ शकलो असतो, पुढे खोलात नाही गेलो असतो.
रागावला एका घेऊन जाऊक नाही म्हणून. नेक्स्ट टाइमला तुका मोठ्या धबधब्यावर घेऊन जातोय.
नको असं
हा कशा तेव्हा घेत नाही ना, माका माहिती आहे.
मी येतलोच ना. आहे.
<laughs> पुढच्या टायमिंगला सगळे जाऊया. आम्ही आम्ही कसं आता बघूक गेलो फक्त कसं वाटतं आता.
मग आम्ही पण बघितलं असतं ना कसं वाटतं आता.
<laughs> कसा? <laughs> आणि पाऊस पण होतो आज ना, त्यामुळे तुमका नेऊक नाही.
असं काय नाही, पावसामध्ये मजा येतात.
हा हा
पेरू बघा पिकवला तो मोठा आला.
हा पेरूचा झाड आमचा आणि तो बघा थंय पेरू पिकलो हा, म्हणजे तयार झालो हा पूर्ण, पण काढूक जाऊ शकत नाही, पाऊस हा खूप. आज काय प्लॅन आहे तुझो मग? तुझ्या चॅनलवर तू काय व्हिडिओ येतो next?
आज Daily vlog,
Daily vlog.
कारण असं बाहेर कुठे शूटसाठी जाऊ शकत नाही, काहीतरी बाहेर असं दाखवतं असं तर धबधब्यावर जायचं पण आमका घेऊन जायत नाही.
हम्म. <laughs>
आणि जाव माका गाडी चालवूक येता, घेऊन नाही गेले तरी ठीक असा, पण माका खंय असं रस्ते ते माहिती नाही. माका फक्त आंबोलीचा धबधबा माहिती हा. मी अजूनपर्यंत आंबोली आणि सावडाव दोन धबधब्यावर गेलाय, पण नाही माका आठवत नाही, दोनच आठवतात, पण आंबोलीचा रस्ता माहिती नाही.
बाकी नाही.
आणि एकटा जाऊन जाऊन करतलय काय, सोबत असा काय ना,
हम्म. <laughs>
म्हणून असा धबधब्यावरचे मी व्हिडिओ करू शकत नाही.
नेक्स्ट टाइमला आपण सगळेजण जाऊया.
आणि कार्यक्रम तर आता काहीच नाही, आता आता काय असं काहीच नाही, मग त्याच्यामुळे आता गेलो
आणि हा सकाळचा बिझी असतो जरा बारापर्यंत, दुपारनंतर ते दुपारनंतर तुमका याचे ब्लॉग बघू गावतील.
बारापर्यंत थोडी बिझी असते. ठीक.
संध्याकाळी बघूया काही जाता आता.
हम्म.
बाकी
बाकी काय?
चला संपवूया व्हिडिओ.
हम्म.
तर मित्रांनो, यावर्षीचो पहिलो धबधबा आपण बघितला होतो मसुरे गावातलो चांदेरचो धबधबो, मालवण तालुक्यातच असा. आणि बरेचसे धबधबे फिरायचे आहेत, हेका पण फिरायचे आहेत, तर घेऊन जाईन मी पुढे. तुम्ही जर अशा कुठच्या धबधब्यावर जात असाल किंवा मग कुठच्या पर्यटन स्थळावरती जात असाल तर एक गोष्ट करा, ती म्हणजे साफसफाई ठेवा, कारण कचरो वगैरे केला तर खूप घाण दिसता आणि त्या पर्यावरणासाठी खूप हानिकारक असा. त्यामुळे खंय जायत असाल तर साफसफाई ठेवा.
आणि हे पाऊस जास्त लागता त्याच्यामुळे काळजी पण घ्यावं स्वतःची, कारण कसं पाणी अचानक येतं आणि याआधी तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असतात, पूर येतं त्याच्यामुळे.
हां, येस,
आणि कारण कसं मधीत आपण असतो पाण्याच्या आणि मध्ये असं पूर बीर येलो तर असं माहिती आहे ना, बघितलेले असं व्हिडिओ, त्याच्यामुळे थोडी काळजी घ्यावा. तर जास्त पण असं पुढे नको जाऊ, कमी ह्याच्यात थोडंसं हे करा.
येस येस तिकडे नियम लिहिलेले होते ते तुम्ही पाळा.
हा हो.
तिकडे ना चिकन वगैरे अलाउड नाही हा, किंवा मद्यपान वगैरे तर ता करू नको. आणि अतिउत्साही पर्यटक वरसून पण उडी मारतात, खूप मोठी मोठी खडकं असत थंय, त्यामुळे पाण्याचा अंदाज येत नाही. एका ठिकाणी तर खूप खोल असा, म्हणजे पंधरा वीस फुटापर्यंत खोल पाणी असा, त्यामुळे सांभाळून जावा. त्या जागेची पूर्ण माहिती असत तरच उडी बिडी मारा. मी तर म्हणान की मारूच नको, कारण खूप रिस्की असा. तर यावर्षीचो पहिलो धबधबो तर आपण बघितलं, तर तुम्ही पण नक्की जावा मालवण तालुक्यातल्या मसुरे गावातल्या चांदेरच्या धबधब्यावर. तिकडे जायचो रस्तो मी सांगान, म्हणजे गुगल मॅपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिकडे क्लिक केल्यावरती तुमका कसा जायचा तो सगळा तुमका समजात. तर चला आजचा व्हिडिओ हेच संपूया. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनलला आरुश्री सावंतला सबस्क्राईब करा.
ह्याच्या पण करा.
<laughs>
<laughs> तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.